हाय हॅलो, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. सर्वांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. आणि चला आता मी करते एका नवीन व्हिडिओला सुरुवात. तर आज sunday होता आणि आयान आणि आयानच्या बाबांना जायचं होतं बाहेर. तर बघा आयान मस्त तयार होतो आहे, चार चार टाईम जातोय आरशासमोर. त्यानंतर एवढंच नाही हां, आयान एवढ्यावरच नाही थांबला आहे. आयाननी हा तिसरा शर्ट आहे आयानचा. याआधी आयानने दुसरा शर्ट घातला, नंतर टी शर्ट घातला, नंतर म्हणजे सगळा पसारा पसारा आयाननी कपड्यांचा करून ठेवला होता. आणि आयानचं याच वेळेस नाही, आयान प्रत्येक वेळेस बाहेर जातो ना तसाच पूर्ण पसारा करून ठेवतो. आयानला काय पटकन चॉईस होत नाही कपड्याची, टी शर्ट घालायचं की शर्ट घालायचं वगैरे. तर चला आता सगळं आयाननी केलेला पसारा आहे मी आवरून घेतला शर्टचा कपड्याचा, त्याच्या जागच्या जागी कपडे जाऊ दिले. आणि आता ते दोघंही गेले आहेत, तर मी घरात मस्त एकटीच होते. तर मग मी विचार केला आता एकटी आहे तर काय करू, आणि तसंही जेवण वगैरे पण तर काही बनवायचं नव्हतं, कारण आज सकाळीच दोन टायमाचं जेवण बनवून घेतलं होतं, त्यामुळे जेवणही बनवायचं नव्हतं. तर म्हटलं चला आता हा जो स्टडी टेबल आहे ना यांचा तोच जरा आवरून घेते, कारण बघितलं त्याच्यावर बऱ्यापैकी धूळ साचली होती. असं नाही हं, मी नेहमी वरच्यावर हा टेबल आवरत असते, पण कळतच नाही घरात धूळ वगैरे कुठून येते. तर हा स्टडी टेबल आवरायला घेतला. तर स्टडी टेबलचं कसं आहे ना की त्यावर तर आता आयन काही अभ्यास करत नाही, त्याला म्हणजे कम्फर्टेबलच होत नाही या स्टडी टेबलवर बसायला, त्यामुळे. आणि तसे माझ्याकडे ड्रेसिंग टेबल नाही आहे आणि हा टेबल मी कसं कपाटाच्या बाजूलाच ठेवला आहे, त्यामुळे मी ह्या टेबलवर आहे ना थोड्याफार प्रमाणात माझं मेकअपचं म्हणजे जे रेग्युलर यूजला लागेल ना त्या प्रकारचं मेकअपचं सामान ठेवते, म्हणजे तिथल्या तिथे मला जवळपास कपाटाच्या जवळ बरं पडतं. आणि तसंही यामध्ये म्हणजे ना काही ब यामध्ये ना बरेच गोष्टी म्हणजे काही क्रीम वगैरे ना एक्सपायर पण झाल्या होत्या, त्याही मला टाकून द्यायच्या होत्या. बऱ्यापैकी कानातले वगैरे खराब झाले होते तेही काढून टाकायचे होते. आणि आयांचंही सामान बऱ्यापैकी असतं इथे, काय आयन कुठून काय आलं का ठेवून द्यायचं ह्या कपाटा म्हणजे टेबलवर, तर तेही सामान मला काढून फेकायचं होतं. तसंच आयन असता तर मला हे काही करू दिलं नसतं त्याने, तो नुसता वस्तू साचवूनच ठेवतो, मग त्या खराब असो किंवा चांगल्या असो. त्यामुळे म्हटलं चला तो नाही आहे घरामध्ये तर ते पण जरा फेकूनच देऊया आता. तर अशा प्रकारे मी सगळं आवरावर करायला काढली. आणि ह्या बॉक्समध्ये ना मी कसं ना की टेबलावर एकदम प म्हणजे पसारा फैलवून सामान ठेवण्यापेक्षा ना तर मी ह्या अशा छोट्या छोट्या बॉक्सचा उपयोग करते, ज्यामध्ये म्हणजे काही क्रीम पावडरचे डबे, इयरिंगचा डब्बा वगैरे असं स्टोअर करून ठेवते. तर मला हे अशा प्रकारचे छोटे बॉक्स खूप यूज होतात त्यासाठी. तर अशा प्रकारे आता मी आवरावर करत आहे. आणि आज कसं आहे ना शूट मी म्हणजे व्हिडिओला सुरुवात मी संध्याकाळी चारपासून केली होती. तर झालं काय होतं ना, तशी सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात करणार होते, पण आज सकाळी माझा खूप गोंधळ उडाला होता. गोंधळ असा उडाला की मी इडलीचा म्हणजे नाश्ता करण्याचा विचार केला होता, पण सगळं म्हणजे प्रॉब्लेमच झाला. ते म्हणतात ना, एक चूक झाली की चुक्यांची लाईनच लागते आपल्या मागे, तसाच प्रकार काही झाला.
मी शनिवारी जे ता तांदूळ भिजवले होते ना, त्यात डाळीचं प्रमाण जास्त झालं होतं, पण मी डाळ पूर्णपणे म्हणजे मिक्सरला लावली नाही. मग त्यातली डाळ काढून ठेवली बाजूला थोडीशी आणि अंदाजाने मग तांदूळ आणि डाळीचं मी मिक्सरला लावून एक बॅटर तयार करून घेतलं. पण तसं ना मी माहीत नाही माझ्याकडून हे कसं काय ह्यावेळेस म्हणजे अंदाज माझा चुकला, कारण की मी दरवेळेस घरीच इडलीचं बॅटर बनवते, पण ह्यावेळेस डाळीचं प्रमाण जास्त झालं ते मला काही कळलंच नाही की असं कसं झालं माझ्याकडून. पण त्यातल्या त्यात ठीक आहे, मी ती डाळ काढून ठेवली आणि त्यासोबतच नंतर ना मुंग्याची मुंगाची डाळ भिजवली. तर म्हटलं चला सकाळी मेंदूवडेही होतील, त्या विचाराने मी म्हणजे सगळी तयारी रात्री करून ठेवली होती. आणि जी जी तांदूळ आणि डाळ मी भिजवलं होतं ना, त्यामध्ये मी थोडे मेथी दाणे टाकले होते की म्हटलं ज्यामुळे जे बॅटर आहे ना ते चांगलं फसफसून येईल आणि चांगलं आंबलं तर मग कसं की छान इडली होईल, अशा विचाराने मी रात्री सर्व तयारी करून ठेवली होती. सकाळी उठल्या उठल्या मी पहिले ते बॅटर बघितलं तर ते काही फसफसलं नव्हतं. तिथंच माझा जरा मूड गेला आणि तिथेच मला वाटलं होतं की आज काही नाश्ता व्यवस्थित बनणार नाही आहे, तर इडली वगैरे काही व्यवस्थित बनणार नाही. पण म्हटलं चला आता केली तयारी तर करावं तर लागेलच. तर मी नंतर इडली लावायला घेतली. सगळं आवरून झाल्यानंतर पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर नाश्त्याची तयारी करायला घेतली. ते इडली लावून दिली, पण इडली लावला होता डोक्यात हाच विचार होता की इडली व्यवस्थित होईल की नाही. त्यामुळे जे इडली भांडं आहे ना त्यामध्ये मी लिंबूच टाकायला विसरले, कारण इडली भांडं ॲल्युमिनियमचं असल्यामुळे त्यामध्ये लिंबू टाकल्यानंतर खाली काळं होत नाही, नाहीतर पूर्ण भांडं काळं होतं. ती एक चुकी पुन्हा माझ्याकडून झाली, कारण डोक्यात विचार चालू होते त्या कारणाने. त्यानंतर जे मेंदूवड्याचं बॅटर तयार केलं होतं ना त्यामध्ये आधीच माझ्याकडून मीठ टाकलं गेलं होतं, त्यामुळं ते जेव्हा करायला घेतले तेव्हाही ते पीठ पूर्णपणे पातळ झालं होतं, त्यामुळं मेंदूवडेही काही एवढे व्यवस्थित झाले नाही. ही माझ्याकडून दुसरी चूक झाली. त्यानंतर म्हटलं चला इडली आता उघडून बघूया, इडली झाली होती, इडली उघडून बघितली तर खरं सांगते इडली इतकी कोरडी झाली होती, बिलकुल स्पॉन्जी झाली नव्हती. तीही एक गोष्ट झाली. त्यानंतर म्हटलं ठीक आहे आता इडली मग मी त्याचं काहीतरी दुसरं बनवते, तर म्हटलं चला तर मग मी त्याचा उत्तप्पा बनवायला घेतला आणि अशा प्रकारे सगळा नाश्त्याचा सकाळी गोंधळ झाला होता. तर हे बघा, ही आयांची ड्रॉइंग बुक आहे. तर आयान म्हणजे ठीक ठीक काढतो ड्रॉइंग, पण त्याला क्लास लावला तर मला वाटतं तो खूप छान प्रकारे ड्रॉइंग काढेल, तर त्याला तसाही ड्रॉइंगचा क्लास मी लावणारच आहे. पण कसं आहे ना, आता म्हटलं सगळ्याच याच्यात अडकून टाकलं ना तर मुलांना स्वतःसाठी वेळ मिळत नाही. तसाही त्याचा कराटे क्लास तर चालूच आहे, त्यामुळे मी आता कराटे क्लास संपला ना की मग मी आयानला मस्त ड्रॉइंगचा क्लास लावणार आहे. तर बहुतेक आ म्हणजे मग क्लास लावल्यानंतर आहे ना याहीपेक्षा खूप छान असे आयन ड्रॉइंग काढेलच. तर हे बघा, हे सगळ्या म्हणजे सगळ्या साईडनी हलो बेड टेबल वगैरे हलवून मी व्यवस्थित छान वगैरे क्लीन करून घेतलं आहे. आणि हे सॉक्स जे मी त्या स्टडी टेबलच्या खाली ठेवते, कारण कसं आहे ना मी आयांच्या सगळ्या वस्तू शक्यतो एकाच ठिकाणी ठेवते, म्हणजे त्याला शोधाशोध करावा लागणार नाही. आणि हे आहे बॉटल वॉटर, म्हणजे ती पाण्याची बॉटल आहे. मी पाण्याची बॉटल आहे स्टडी टेबलवर म्हणजे सगळ्यात बेडरूममध्ये भरून ठेवते. तर जिथे जिथे आयन जास्त वेळ बसतो ना त्या त्या ठिकाणी मी पाण्याच्या बॉटल भरूनच ठेवते, कारण मला माहिती मुलं खूप कंटाळा करतात पाणी पिण्यासाठी. त्यामुळे मी बॉटल भरून ठेवते, म्हणजे कसं तिथल्या तिथे बॉटल उचलून पाणी प्यायलं ना तर त्यांना कसं म्हणजे ते एक व्यवस्थित राहील ना, मुलं कंटाळा करणार नाही. तर तेही झालं माझं सगळा तो टेबल व्यवस्थित आवरून झाला. त्यानंतर घेतले होते मी कपाट आवरायला. तर म्हटलं कपाट वगैरेही स्वच्छ करून करून घ्यावा आता. तर अशा प्रकारे माझा आजचा sunday गेला होता. सकाळचा जो गोंधळ झाला तोही मी तुमच्याशी शेअर केलाच आहे. तर मी तुम्हाला विचारते, असं कधी तुमच्याकडून तुमच्याकडे झालं आहे का तो की तू एक गोष्ट चुकली त्यानंतर पुढे सगळं सगळं चुकतच गेलं आहे? तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.